मग काय तुमचं ते इकडे काय चाललंय तुमचं? बाहेर निघा, नाही निघा.
कोण या?
आम्ही घरचे नातेवाईक, आम्ही नाही राहणार का इकडे?
खांडबारा रुग्णांच्या जीवाशी खेळ, नशेत डॉक्टर करीत आहे उपचार, नातेवाईकांचा आरोप. खांडबारा ग्रामीण रुग्णालयातील धक्कादायक प्रकार, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल.
तुम्ही ड्रिंकिंग करून हे करताय ते का चेक? हे तुम्ही सुई, हे बघा, हे तुम्ही सुई, हे सुई कसं काय टाकली तुम्ही?
संबंधित डॉक्टरांनी आरोपाचे केले खंडन. नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामीण रुग्णालय येथील डॉक्टर नशेत उपचार करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. रुग्णाच्या नातेवाईकाने व्हिडिओ काढून सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. Navapur Express News सदर व्हिडिओची पुष्टी करीत नाही.
मग काय तुमचं ते इकडे काय चाललंय तुमचं? बाहेर निघा, नाही निघा.
कोण या?
आम्ही घरचे नातेवाईक, आम्ही नाही राहणार का इकडे?
मग मी इथं बघतोय की नाही बघतोय?
मग तो बघा ना तुम्ही, आम्ही काय सांगतोय तुम्हाला?
दादा, मैंने देखा की नहीं देखा?
तुम्ही ड्रिंकिंग करून हे करताय ते का चेक? हे तुम्ही सुई, हे बघा, हे तुम्ही सुई, हे सुई कसं काय टाकली तुम्ही?
आता आले तर आम्ही तर
हे सुई तुम्ही कसं काय टाकली त्याच्यात?
तेव्हा एकच जण राहणार ना.
मैं क्या बोल रहा, ये जेलको आउट हुआ ना?
तो हम तो अभी आए ना.
दूसरे हाथ में जेलको लगेगा अपन, ठीक है? पण ये जेलको चालू है ना?
अरे तो डॉक्टर
चालू आहे, तुम्ही हे करा ना, काम करा ना. का बर कट कर? का बर बंद करू मी?
का बर बंद करू?
का बर बंद करू म्हणजे?
कोण आहे?
तुम्ही ड्रिंकिंग करून येतात का?
तू पत्रकार आहे का?
हा, पत्रकार आहे माझा भाऊ. आताच बोलवतो त्याला मी.
भाऊ, बोलव त्याला.
बोलव का?
बोलव त्याला.
आताच बोलवतो ना त्याला. थांबा ना, आता बोलवतो ना, 1 मिनिटात बोलवतो तुम्हाला.
बोलव, लगेच बोलव.
तुमच्या थांबा ना. बोला तुम्ही, काय बोलायचं तुम्हाला? हे ड्रिंकिंग केलंय आणि सुई पण वेगळी आहे, त्यांच्या छातीमध्ये दुखतोय.
रविवारी रात्री खांडबारा येथील रहिवासी रेश्मा सलीम शहा यांच्या अचानक छातीत दुखाव होत असल्याने रात्री 12 वाजेच्या सुमारास त्यांना खांडबारा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले होते. खांडबारा ग्रामीण रुग्णालय येथील ड्युटीवर असलेले डॉक्टर यांना उपचारासाठी बोलवण्यात आले असता ते नशेत असल्याची शंका नातेवाईकांना आली. सदर डॉक्टरांना व्यवस्थित चालता व बोलताही येत नव्हते. खांडबारा ग्रामीण रुग्णालयात रात्री उपचारासाठी येणाऱ्या लोकांना नेहमी उपचारासाठी वादविवाद करावा लागतो असे बोलले जात असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष घालावे अशी गावकऱ्यांतर्फे मागणी केली जात आहे. नंदुरबार जिल्हा आदिवासी बहुल म्हणून ओळखला जातो. अशा पद्धतीने रुग्णावर उपचार होत असतील तर ही नक्कीच गंभीर बाब आहे. नंदुरबार जिल्ह्यात डॉक्टर्स, नर्स, आरोग्यसेवक, इतर आरोग्य कर्मचारी प्रामाणिकपणे काम करतात. दुर्गम अतिदुर्गम भागात बिकट परिस्थितीमध्ये कर्तव्य बजावत आहेत. अशातच या व्हायरल व्हिडिओने आरोग्य विभागाची बदनामी होताना दिसून येत आहे. काय म्हणाले डॉक्टर, जाणून घेऊया.
मेरा नाम शोएब सलीम शाह है. मेरी मम्मी का नाम है रेशमा सलीम शाह. उनको दवा खाने में कल लेके गए थे. उनको हार्ट में थोड़ा तकलीफ ज़्यादा हो रहा था, तो बाज़ार में जाने के बाद बाज़ार में दवा खाने बंद थे, तो हम सिविल हॉस्पिटल में लेके गए. सिविल हॉस्पिटल में लेके जाने के बाद डॉक्टर तो पहले कोई था नहीं वहाँ. फिर डॉक्टर राजरत्न सामुद्रे करके डॉक्टर का नाम है, वो आए और उन्होंने चेक करा. चेक करने के बाद वो इतने ड्रिंकिंग किए हुए थे कि उनको चलने की भी उनको भान नहीं था, चलने की भी उनको सूझ नहीं थी. तो वो सुई डाल रहे थे, स्लाइंग लगा रहे थे मेरी मम्मी के हाथ पे, तो स्लाइंग भी उनको लगाते जम नहीं रही थी, सलाइंग लगाते जम नहीं रही थी, सलाइंग भी तिरपी डाल दी. हम बोल रहे डॉक्टर साहब जरा देख के बराबर व्यवस्थित लगाओ तुम. तो डॉक्टर साहब उल्टा हमारे ऊपर चिढ़ने लगे, हमारे ऊपर गर्म होने लगे. तुम डॉक्टर है कि मैं डॉक्टर हूँ, चलो बोले यहाँ से बाहर निकलो, नहीं तो पुलिस वालों को बुलाता हूँ, तुम्हारे को डालता हूँ बोले अंदर बोले. ऐसा करके हम बाहर आए. बाद में थोड़ी देर के बाद मेरी मम्मी इनको भी बोल दिए कि चलो बोले यहाँ से तुम लेके जाओ बोले नंदुरबार, यहाँ तुम्हारी मम्मी का इलाज नहीं होगा. और बाहर निकलते निकलते दो बार वो डॉक्टर साहब इतने ड्रिंकिंग किए हुए थे कि दो बार वो खुद गिर गए पाथरी पे से.
सर नमस्कार.
हा बोला.
सब्बीर खाटीक बोलतोय.
हा बोला.
सर, रात्री तुमच्याकडे एक पेशंट आले होते, महिला रेशमा शाह म्हणून. त्यांनी असा आरोप केलेला आहे त्यांच्या नातेवाईकांनी का आपण रात्री दारूच्या नशेत होतो. हे खरं आहे का?
नाही, मी काय म्हणतो, ऐकून तर घ्या. जे नातेवाईक आहे किंवा जे पेशंट आहे त्यांना तुम्ही फक्त एकदा विचारा ना, तुम्हाला जी ट्रीटमेंट केली त्यात माझी गैरफरज झाली का, गफलत झाली का माझी, की त्यांना काही झालं नाही. ठीक आहे, ऐका, पेशंट जेव्हा आली होती तिला फक्त टच जरी केलं ना एवढा त्रास होतो, एवढा पेन होत तिला. ठीक आहे, तिला थोडं जरी टच केलं तरी पेन होत होते. पण मी इंजेक्शन दिलं तिला, ठीक आहे, NS दिला, बाकी जे काय असेल आमचे इंजेक्शन.
साहेब, आमचा एवढाच प्रश्न आहे, त्यांनी जे आरोप केलेले आहे की आपण दारूच्या नशेत होते, हे खरं आहे का खोटं आहे?
कशाला खरं आहे सर? तुम्ही मी का बरं हे करू सर? तुम्ही करून घ्या ना, माझी मेडिकल करून घ्या.
नाही, हे खरं आहे का नाही एवढंच विचारायचं मला.
नाही नाही, खरं नाही आहे ना सर, तुम्ही कसं काय करू राहिले माझ्यावर आरोप?
मी नाही करतोय साहेब, मी विचारतोय, त्यांनी तुमच्यावर असा आरोप केलेला आहे, तुमच्या यावर काय म्हणणं आहे?
नाही नाही, काहीच म्हणणं नाही माझं.
हो.
आणि कसं आहे सर, मी प्रत्येकाला उत्तर देत बघा, तुमच्या पहिले आहे ना मला खूप जणांचे फोन येऊन गेलेत बरं का.
कोणाचे?
लिटरली कंटाळून गेलोय मी.
अरे बापरे. नाही, आमच्या
मला MS सरांचे फोन आले, मला CS office वरून फोन आले, नंदुरबार वरून.
अरे बापरे.
त्यांना सगळ्यांना हेच उत्तर देतोय की सर असं काही नव्हतं, माझ्या हिशोबाने माझी ट्रीटमेंट मी सगळी केली म्हटलं.
तो आमच्या भाग नाही सर, आमच्यापर्यंत जर असा काय आला तर आमचा एवढा काम आहे का विचारपूस करून घेणे, कन्फर्म करणे काय याचा आरोप करण्यात आले.
नाही नाही, काही नाही. मी कन्फर्म एक सांगतो, काही नाही काही नाही, तुम्ही ते आरोप करताय ना, मी फेटाळतो त्याला, काही नाही.
मी नाही करतोय सर, ते करताय आरोप, मी कशाला करू आरोप?
हा, नाही नाही नाही, माझं हे सर, त्याला काय म्हणता ते, काय म्हणताय ते की दारू पिलो, मी फेटाळतो त्या आरोपांना की मी नाही, हे नाही करत मी.
ओके ओके सर, चालेल, thank you.
नंदुरबार जिल्ह्यात कुपोषण, सिकल सेल, माता मृत्यू, बालमृत्यू अनेक आजारांनी डोके वर काढलेले आहे. अशातच आरोग्य विभागातील डॉक्टर नशेत कर्तव्य बजावत असतील तर रुग्णांच्या जीवावर याचा परिणाम होऊ शकतो. या संदर्भात नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आरोग्य अवस्थेत सुधारणा करण्यात यावी याकरिता नवनियुक्त आमदार आमशा पाडवी यांनी नुकताच हा मुद्दा विधानसभा देखील गाजवला आहे. रात्री ग्रामीण रुग्णालय येथे नागरिकांनी एकच मोठी गर्दी केली होती. सदर प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. आरोग्य विभागातील अधिकारी यावर काय कारवाई करतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.